प्रेझेंटेशन करताना देखील मला आठवतं की संस्थेच्या विषयी प्रेझेंटेशन करण्याची जबाबदारी खुद्द सुरेशबाबांनीच घेतली होती आणि महाराष्ट्रामध्ये दोनच संस्था द्यायच्या होत्या. त्या दोन संस्थांपैकी बारामतीला विद्या प्रतिष्ठानला एक कॉलेज देण्यात आलं आणि आपल्याला देखील एक कॉलेज देण्यात आलं. आणि सातत्यानं या संस्थेची प्रगती करण्यासाठीचा प्रयत्न आदरणीय स्वर्गीय जयवंतराव अप्पांच्या माध्यमातून झाला, सुरेशबाबांच्या माध्यमातून झाला. आपल्या या ब्रांचमध्ये किती पोटेन्शियल आहे ते सातत्यानं ह्या दोघांनीही समाजाला सांगण्याचा प्रयत्न केला. मी स्वतः देखील सातत्यानं त्यांच्याकडनं समजून घेत होतो की ॲग्रिकल्चरला स्टडीमध्ये किती महत्व प्राप्त होऊ शकतं किंवा करिअर म्हणून ॲग्रिकल्चरला किती महत्व प्राप्त होऊ शकतं. आणि आज बी एस सी ॲग्री झालेली मुलं हे आज एम पी एस सी मध्ये उत्तीर्ण होताना आपल्याला दिसतात, यू पी एस सी मध्ये उत्तीर्ण होताना आपल्याला दिसतात, विविध मोठ्या शासकीय पदांवर गेलेले आपल्याला दिसतात, साखर कारखान्यांमध्ये उच्च पदावर गेलेले दिसतात. आपल्यामध्ये ॲग्रो इकॉनॉमिक्सचा अभ्यास केल्यानंतर काही मोठ्या बँकांमध्ये देखील आपल्याला संधी उपलब्ध होत असते. आज देखील आपल्यामधल्या एका विद्यार्थ्याला मोठ्या बँकेमध्ये ॲग्रिकल्चर रिलेटेड जे फायनान्स करायचं आहे त्याच्यासाठी देखील आज संधी उपलब्ध होताना दिसते. आणि त्यामुळे ह्या ब्रांचला खूप मोठं फ्युचर आहे. याच्यामध्ये असंख्य आपल्यामधले विद्यार्थी जे शिकत आहेत त्यांना खूप मोठं भविष्य आहे, हे आवर्जून मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. आज मला आपण जर का विचारलं की बी एस सी ॲग्रीच्या मुलांना एम्प्लॉयबिलिटीच्या पॅरामीटरवर किती संधी मिळू शकते, तर शंभर टक्के एम्प्लॉयबिलिटी बी एस सी ॲग्रीच्या मुलांना मिळू शकते, हे छाती ठोकपणे मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. बरेच वेळेला आपण ज्या वेळेला आपलं करिअर निवडतो त्यावेळेला लोक आपल्याला सांगत असतात, लोक आपल्याला म्हणत असतात की आपण डॉक्टर इंजिनियर झालं पाहिजे, कोण म्हणताय आपण मॅनेजमेंटचं शिक्षण घेतलं पाहिजे. पण क्वचितच आपल्याला असा सल्ला देणारे माणसं भेटतात की तुम्ही ॲग्रिकल्चर ही ब्रांच म्हणून निवडा. पण आज हळूहळू अनेक वर्षाच्या या संस्थेच्या चांगल्या कामकाजानंतर आज एक विशिष्ट पिढी तयार झालेली आहे, ज्या पिढीला असं वाटतं की आपल्याला ॲग्रिकल्चरचा अभ्यास केला पाहिजे.
आपण बीएससी ॲग्री केलं पाहिजे, आपण एमएससी ॲग्री केलं पाहिजे, आपण उत्पादकता वाढवण्याच्या बद्दल या समाजामध्ये काम केलं पाहिजे आणि या समाजाची गरज पूर्ण करण्यासाठी आपल्या हाताने आपण काहीतरी कर्तृत्व करू शकतो आणि ॲग्री अभ्यासक्रम पूर्ण करून कर्तृत्व करू शकतो हे वाटणारी देखील आता मोठी पिढी ही आज निर्माण झालेली आहे. आज या कॉलेजचे सगळे आपण रिझल्ट बघितले तर महाराष्ट्रामध्ये आपलं राहुरी कृषी विद्यापीठामध्ये अत्यंत उत्तम असे रिझल्ट हे आपल्या कॉलेजचे आहेत हे देखील आपल्याला बघायला मिळेल. आपला एकशे वीस विद्यार्थ्यांचा इंटेक आहे आणि भविष्य काळामध्ये आणखीन कोर्सेस आपल्याला कसे वाढवता येतील याच्यासाठी सुद्धा प्रयत्न हा निश्चित स्वरूपी होणार आहे. आपली अनेक वर्षापासून इच्छा होती की कॉलेजच्या प्रिमायसेस मध्ये हॉस्टेल असणं गरजेचं आहे, ते देखील आदरणीय सुरेश बाबांच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये पूर्ण होणार आहे आणि तो संकल्प आता कृष्णा सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाने घेतलेला आहे की कॉलेजच्याच प्रिमायसेस मध्ये कॅम्पसमध्ये हॉस्टेल मुलींचं आणि मुलांचं निर्माण करायचं, जेणेकरून बाहेर गावावरनं जे विद्यार्थी ह्या संस्थेमध्ये ऍडमिशन घेतात, सेंट्रलाइज ऍडमिशन प्रोसेसच्या माध्यमातून ऍडमिशन होतात, त्या विद्यार्थ्यांना या कॉलेजच्या प्रिमायसेस मध्ये राहता यावं, जेणेकरून त्यांचा अभ्यासाचा वेळ वाचू शकेल आणि त्यांच्या राहण्याची देखील सोय निर्माण होऊ शकेल. अदर फॅसिलिटीज देखील आपल्याला निर्माण करण्याच्या दृष्टिकोनाने आता विचार करावा लागणार आहे. आपल्याला भव्य असं ग्राउंड उपलब्ध आहे, त्यामुळे रनिंग आणि इतर ऍक्टिव्हिटीजला आपल्याकडं भरपूर स्कोप आहे. त्याच्याबरोबर इतर स्पोर्ट्स फॅसिलिटीज सुद्धा निर्माण करण्यासाठीचा प्रयत्न हा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये करायचा. एक ना एक दिवस आपल्याला या संस्थेचं रूपांतर हे ॲग्रिकल्चरल युनिव्हर्सिटीमध्ये करण्याचं स्वप्न देखील पाहायचंय. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी म्हणून या महाराष्ट्रामधली आणि देशामधली ॲग्रिकल्चरचं ज्ञान देणारी, ॲग्रिकल्चरचं शिक्षण देणारी आणि ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट निर्माण करणारी एक शिखर संस्था म्हणून नावलौकिक करण्याच्या बाबतीमधलं स्वप्न हे निश्चित स्वरूपी भविष्य काळामध्ये आपल्याला पाहायचं. आज आपण जर का बघितलं तर आपल्या ह्या सेक्टरमध्ये जो स्कोप आहे, मग बायोटेक्नॉलॉजी मध्ये देखील ॲग्रिकल्चरची एक ब्रांच आहे की बायोटेक करत असताना देखील ॲग्रीचा टच आपल्याला ठेवून काही शिक्षण घेता येतं. त्याचबरोबर हॉर्टिकल्चरचा कोर्स आपल्याला करता येतो, ॲग्रिकल्चर फायनान्सचे देखील कोर्स आपल्याला इथं करता येतात, ॲग्रो इकॉनॉमिक्स म्हणून एक कोर्स आहे तो आपल्याला करता येतो. आणि त्यामुळे या सगळ्या विविध ब्रांचेसच्या माध्यमातून नेमकी समाजामध्ये कुठल्या ग्रॅज्युएट्सची गरज आहे याचं मॅपिंग देखील आपल्याला कॉलेज म्हणून करणं गरजेचं आहे. माझी आपल्याला प्रिन्सिपल सर आणि आपल्या सगळ्या प्राध्यापकांना विनंती आहे की रिक्रुटमेंट सेल सुद्धा आपण या संस्थेमध्ये उभा करणं गरजेचं आहे. रिक्रुटमेंट सेलच्या माध्यमातून आपण काही ऑन कॅम्पस इंटरव्ह्यू घेऊ शकतो का याचा आपण विचार करा. काही बाहेरच्या कंपन्या आपण इथे इन्व्हाइट करू शकतो का, त्याच्यामधनं यांची एम्प्लॉयबिलिटी वाढवण्यासाठी आपण काय करू शकतो. काही आपल्यामधले जर का ऍग्रिकल्चरचं ज्ञान घेतल्यानंतर काही एंटरप्रिनर होणार. आता आपण एक पुस्तक बघितलंय, पुस्तक केलेलं आहे आपण, त्या पुस्तकामध्ये जे आपल्या संस्थेमधनं ग्रॅज्युएट झाले आणि जे उद्योजक झाले अशा लोकांचं आपण पुस्तक केलं. अति उत्तम असा हा उपक्रम आहे की आपल्यामधले लोक जे ऍग्रिकल्चरचं ज्ञान घेऊन ऍग्रिकल्चर बेस्ड ऍक्टिव्हिटीला रिलेटेड एंटरप्रिनर झालेले आहेत, ह्या लोकांचं ज्ञान देखील या आमच्या विद्यार्थ्यांना आपण दिलं पाहिजे. म्हणजे आमचे विद्यार्थी देखील तो दृष्टिकोन ठेवतील की आम्ही पास आउट होता होता आम्हाला नेमकं काय करायचं ऍग्रिकल्चर ग्रॅज्युएट झाल्यानंतर, तो देखील प्रयत्न आपण रिक्रुटमेंट सेलच्या माध्यमातून करणं अत्यंत गरजेचं आहे. मला आठवतं की ज्यावेळेस मी इथं आमदार व्हायच्या आधी आलो होतो त्यावेळेला एक छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरून आपल्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट असा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्या कार्यक्रमाला येताना मला खूप आनंद झाला होता. खूप छान असा आपण कार्यक्रम आयोजित केला होता आणि हा कार्यक्रम शिवजयंतीचा कार्यक्रम प्रत्येक वर्षी दिमाखाने आपल्या महाविद्यालयामध्ये आपण आयोजित करावा ही देखील अपेक्षा मी निश्चित या कार्यक्रमाच्या निमित्तानं करू इच्छितो. येणाऱ्या काळामध्ये आपले असे जे पारितोषिक वितरणाचे कार्यक्रम होतील ते ऑडिटोरियम मध्ये झाले पाहिजेत, याच्यासाठीचं इन्फ्रास्ट्रक्चर देखील आपण येणाऱ्या काळामध्ये तयार करायला हवं. एवढं या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून तुम्हाला सांगून एक महत्वाचा इतिहास आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की एकेकाळी अशी परिस्थिती होती की हे ऍग्रिकल्चर कॉलेज कशासाठी चालवायचं असं एका संचालक मंडळाला वाटत आणि आम्हाला इतकं वाईट वाटत होतं की हे असा कसा काय विचार संचालक मंडळ करू शकतो. पण परमेश्वराची कृपा होती या कॉलेजवर की ते कॉलेज सुरू ठेवलं आणि ते कॉलेज सुरू ठेवल्यामुळे आजचा दिवस आपल्याला दिसू शकला. आणि त्यामुळं शिक्षणाची गंगा ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं स्वप्न एकोणीसशे साठच्या दशकामध्ये स्वर्गीय आप्पांनी पाहिलं होतं आणि तेच काम आपण आज ह्या पिढीमध्ये देखील चालू ठेवलेलं आहे. आणि आपल्या विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड असं पोटेन्शियल आहे. आपले विद्यार्थी देशातल्या जगातल्या कुठल्याही विद्यार्थ्यांबरोबर स्पर्धा करू शकतात. आपल्या विद्यार्थ्यांना तेवढं इन्फ्रास्ट्रक्चर आपण देणं गरजेचं आहे, आपल्या विद्यार्थ्यांना तेवढं प्रोत्साहन आपण देणं गरजेचं आहे आणि आपल्या विद्यार्थ्यांच्या अडचणी देखील आपण जाणून घेणं गरजेचं आहे. मला इथं आपल्याला सांगायचं आहे की आपल्यामधले बहुतांश विद्यार्थी हे घरचं कामकाज पाहून अभ्यास करतात, असे सुद्धा अनेक विद्यार्थी इथं आपल्याला बघायला मिळतात. आणि त्यामुळं एक वेगळा ग्रामीण भागाचा वारसा असणार हे एक महाविद्यालय आहे, हे या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो. आज आपण अत्यंत चांगला असा सोहळा आयोजित केला, चांगला कार्यक्रम आयोजित केला आणि जवळजवळ चाळीस चाळीस पारितोषिक आपण आज इथं आमच्या हस्ते दिली. मला पण आनंद झाला की ज्या विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीनं कामगिरी केलेली आहे, मग ती खेळामध्ये असेल किंवा अभ्यासामध्ये असेल, त्यांचा आपण स्वागत सत्कार केला. आपण आम्हाला उपस्थित राहण्याची संधी दिल्याबद्दल आपले बद्दल आपले मनापासून आभार मानून थांबतो. जय हिंद, जय maharashtra.